नदी ही आपल्या पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ती केवळ पाण्याचा स्रोत नसून अनेक जीवसृष्टीसाठी जीवनदायिनी आहे. परंतु काही नद्या स्वच्छ आणि पिण्यायोग्य असतात, तर काही प्रदूषणामुळे अत्यंत खराब अवस्थेत पोहोचलेल्या असतात. स्वच्छ नद्या कशा असतात मुख्यतः मी तुम्हाला सांगतो. त्यांच्या नैसर्गिक स्थितीत राहतात, ज्या मानवी हस्तक्षेपामुळे कमी प्रमाणात प्रभावित होतात. या नद्यांचे वैशिष्ट्य असे असते की शुद्ध आणि स्वच्छ पाणी, पारदर्शक आणि पिण्यास योग्य असते. समृद्ध जलसंपत्ती, यात मासे, वनस्पती आणि अन्य जलीय जीव मोठ्या प्रमाणात टिकून राहतात. पर्यावरणपूरक व्यवस्थापन, या नद्याच्या आसपास वृक्षसंवर्धन, गाळ व्यवस्थापन आणि पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले जातात. प्रदूषण विरहित क्षेत्र, यामध्ये औद्योगिक कचरा, प्लास्टिक आणि सांडपाणी कमी प्रमाणात टाकले जाते. उदाहरणे: गंगा नदी, उत्तराखंडमधला भाग. हिमालयातून वाहणाऱ्या गंगेचे पाणी उगमस्थानी अत्यंत शुद्ध असते. यमुना नदी, उत्तराखंडमधला भाग. उत्तराखंडातील भागात ही नदी स्वच्छ असते. ब्रह्मपुत्रा, अरुणाचल प्रदेश. ही नदी अजूनही तुलनेने स्वच्छ आहे. प्रदूषित नद्या. प्रदूषित नद्या मुख्यतः मानवी कारणांमुळे दूषित होतात. औद्योगिक कचरा, सांडपाणी आणि प्लास्टिक कचरा यांच्या प्रदूषणामुळे या नद्यांचे अयोग्य आरोग्य धोक्यात येते. त्यात गढूळ व दूषित पाणी असते. नदीच्या पाण्यात गाळ, रसायने आणि विषारी घटक मिसळलेले असतात. जलचरांचे प्रमाण कमी असते. यात ऑक्सिजनच्या अभावामुळे मासे आणि अन्य जलचर मरतात. मानवी हस्तक्षेप जास्त असल्यामुळे उद्योगधंदे, शहरे आणि गावामधील कचरा थेट नदीत टाकला जातो. आरोग्य धोक्यात येते. या नद्यांच्या पाण्याचा वापर केल्याने आजार होण्याची शक्यता जास्त असते. उदाहरण एक, गंगा नदी, कानपूर आणि वाराणसीतला भाग. मोठ्या प्रमाणावर प्रदूषणामुळे पाणी खराब झाले आहे. यमुना नदी, दिल्लीतील भाग. ही भारतातील सर्वात प्रदूषित नद्यापैकी एक आहे. गोदावरी नदी, नागपूर आणि नाशिक भाग. औद्योगिक आणि धार्मिक कारणांमुळे पाणी दूषित झाले आहे. कृष्णा आणि कावेरी नदी, दक्षिण भारत. शेतीत वापरण्यात येणारी खते आणि रसायनामुळे या नद्या प्रदूषित होत आहेत. नद्यांचे प्रदूषण रोखण्यासाठी काय उपाय केले पाहिजे? तर मी सांगतो, सांडपाण्यावर प्रक्रिया करूनच ते नदीत सोडले पाहिजे. औद्योगिक कचऱ्यांची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे. नद्यांच्या किनाऱ्यावर वृक्षारोपण वाढवले पाहिजे. नद्यांमुळे प्लास्टिक आणि अन्य कचरा टाकू नये. स्वच्छ भारत आणि जलसंवर्धन मोहिमांमध्ये सहभागी होणे. निष्कर्ष: स्वच्छ नद्या ही आपल्या भविष्याची गरज आहे. आपण सर्वांनी मिळून नद्यांचे संरक्षण करणे आवश्यक आहे, अन्यथा भविष्यात पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर होऊ शकते. नदी वाचवा, जीवन वाचवा. आपण पाहत होता Subodh Kamble यूट्यूब चॅनेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन बिलकुल फ्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.